मराठा, मुस्लिम आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा निर्णय एकत्रित त्वरित घ्यावा अशी मागणी माजी महापौर यु एन बेरिया यांनी केली.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार यांना याबाबत निवेदन देण्यात आलं. महाराष्ट्रात मराठा, मुस्लिम आणि धनगर समाजाला आरक्षण मिळावं म्हणून सातत्यानं मागणी होत आहे. गेली अनेक वर्षे तीव्र आंदोलनं होत आहेत. महाराष्ट्र शासनानं सुमारे नऊ वर्षांपूर्वी मराठा आणि मुस्लिम समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याचा निर्णय एकमतानं घेतला होता. तसंच धनगर समाज बांधव देखील त्यांचा मागासलेपणा दूर करण्यासाठी आरक्षण मिळण्यासाठी लढा देत आहेत. मराठा समाजाला बारा टक्के तर मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण देण्याचा निर्णय आघाडी सरकारनं घेऊन त्याला अनुसरून अध्यादेश देखील काढण्यात आला होता. परंतु फडणवीस सरकार आल्यानंतर मुस्लिम समाजाला दिलेल्या आरक्षणाचा अध्यादेश रद्द करण्यात आला. विविध आयोगांनी भारतीय संविधानाच्या कलम चौदा, पंधरा आणि सोळानुसार मुस्लिम समाजाला आरक्षण द्यावं म्हणून शिफारशी केल्या आहेत. तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश आदी राज्यांनी मुस्लिम समाजाला आरक्षण देऊन त्याची अंमलबजावणीही केली आहे. या सर्व समाजांना न्याय द्यायचा असेल तर आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त होणार आहे. त्यामुळं राज्यघटनेच्या कलम सहाप्रमाणे संसदेत ठराव करून घटनेत दुरुस्ती करावी लागणार आहे. राज्याच्या अखत्यारीतील आरक्षणात सोशल बॅकवर्ड क्लासच्या अहवालावरून आरक्षण देता येतं. मुस्लिम समाजाच्या आरक्षणासंदर्भात मागील शासनानं केलेला ठराव, काढलेले अध्यादेश, उच्च न्यायालयानं घेतलेली सकारात्मक भूमिका तसंच वेळोवेळी नेमलेल्या आयोगाद्वारे सादर केलेला अहवाल पाहता मुस्लिम समाजाला आरक्षण देणं ही काळाची गरज आहे. मराठा त्याचप्रमाणे धनगर समाज बांधव देखील गेली अनेक वर्षे आरक्षण द्यावं म्हणून लढा देत आहेत, असं ॲडव्होकेट यु एन बेरिया यांनी सांगितलं.
अशी मागणी आहे की महाराष्ट्र शासन असो किंवा केंद्र सरकार असो, आरक्षणाचा निर्णय घ्यावायचा असेल तर मराठा समाज, मुस्लिम समाज आणि धनगर समाज यांचा निर्णय एकत्रितपणे एकाच वेळेला घ्यावा, अशा तऱ्हेची आमची मागणी आहे. आणि ही मागणी आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार यांच्याकडे केलेली आहे.
या पत्रकार परिषदेला इस्माईल शेख, इम्तियाज वळसंकर, अब्दुल रजाक मकानदार, इसबर पठाण, झाकीर मणियार, शरीफ इनामदार, अकबर शेख आदी उपस्थित होते.